अपेक्षित एक नंबर होता.
हा.
काय करणार तो.
बर, काय झालं सुट्टीला?
सुट्टीला सुट्टी मेकर म्हणजे दोन गाडी सोडल्या, त्यातला आमचा सुट्टी
तर चला पाहूया काय नक्की झालं वायवच्या सुट्टीला. आता आपलं हे सेमी चालू आहे. तास क्रमांक 4वर वायव आणि हरण्याची गाडी आहे. जेव्हाही वायू गटात पळतो या बिनजोडच्या ह्याला पळतो, बऱ्याच जणांना वाटतं की हा छोटा बैल काय करणार आहे, कारण की अर्ध्या अंतरापर्यंत हा पाठीच असतो समोरच्यापेक्षा, बैलांपेक्षा. पण लोकांना कुठं माहीत हा पुढं जाऊन त्यांचा कार्यक्रम करतो, म्हणूनच तर त्याला म्हणतात ओव्हरटेक किंग.
सासर असल्या या गावात माझ्या मी देतात नावाची गोजरी गाती या गान झुलत या रान माझ्या तालावरी.
वायव आणि हरण्याची गाडी सेमी पास झालेली आहे. आपला लाडका वायव चाललेला आहे खाली फायनलच्या फेऱ्याला आणि त्यांच्यासोबत आहेत शोएब शेठ मुजावर. बैलाला म्हणजे एकदम टमटमीत तयार करतात 2-4 दिवसात.
गाड्या सुटल्या, फायनल सुटला या मैदानातला आणि फायनल मध्ये लढत चालू आहे. एकूण 9 गाड्या आणि 9 गाड्यांमध्ये लढत चालू आहे. जिगरबाज बैलांच्या वती बसला मर्दानी जॉकी. अतिशय सुंदर अशा गाड्या आणि सुंदर अशा गाड्यांमध्ये सुंदर अशी लढत. पड्याल बादल आडेल गुरु, पड्याल बादल आडेल गुरु, पड्याल बादल आडेल गुरु. अतिशय सुंदर आणि लढत झाली.
एकच नंबर, याला म्हणतात फायनलचा फेरा. एकदम अटीतटीची लढत. नक्की वायू आपला दुसरा आला या तिसरा आला, चला पाहूया रिप्ले.
3 नंबरचा मानकरी, 3 नंबरचा मानकरी तास क्रमांक 3 मधून पळले गाडी समर्थ पांडुरंग शेलार एकसळ या गाडीचा तिसरा क्रमांक आला.
सुंदर गाडी पाहिली समर्थ पांडुरंग शेलार एकसळकरांचा हरण्या आणि त्यांच्याबरोबर संदीप शेठ चव्हाण लासुर्णे शोएब मुजावर सातारोड आणि मारुती पाटील माझगाव पनवेल मुंबईकरांचा वायव. वायव आणि हरणे आजच्या मैदानातील 3 नंबरचे मानकरी झाले.
भव्य आणि दिव्य.
तर चला पाहूया काय नक्की झालं सुट्टीला.
बर, काय झालं सुट्टीला?
सुट्टीला सुट्टी मेकर म्हणजे दोन गाडी सोडल्या, त्यातला आमचा सुट्टी मेकर दुसऱ्या गाडीकडे गेला.
बर बर बर.
हा प्रॉब्लेम मोठा झाला. शेवट मालकाला बैल सोडायला लागला पांढरा शहरात. त्यांचा बैल त्यांना स्वतःला भेटणार अशी साहजिकच आहे, त्याचा काही विशेष नाही.